हाय फ्रेंड्स, आज फ्रेंडशिप डे. मैत्रीबद्दल काय बोलावे? आज मैत्रीचा दिवस. आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे आपले हितचिंतक असणारे नातेवाईक येतात, परंतु ते आपल्याला रडवण्याचं जास्त काम करतात. प्रेम येतं, तेही धोका देतं, पण मैत्री अशी असते जी निखळ आनंद देते, निखळ हास्य देते. त्यांच्या मैत्री म्हणजे संकटाशी झुंजणारा वारा, मैत्री म्हणजे आपुलकीचा झरा. असे कितीतरी कवींनी मैत्रीबद्दल खूप सुंदर वर्णन त्यांच्या कवितेमध्ये केले आहे. कवी पु ल देशपांडे यांचीसुद्धा मैत्रीबद्दलची कविता आज मी मैत्री दिनानिमित्त तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे पार्टी नकोय मित्रा तुझी. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त सांगत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यासुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार बिनधास्त फोन करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यासुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्य अजून, काय आहे आयुष्य अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. अरे जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आज, संपर्कात तेवढं राहत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आज, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवंय काय नको तुला, कोणाला तरी सांगत जा. काय हवंय काय नको तुला, कोणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढीच जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, तूही मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पैसा नाही लागत त्याला, मनातले फक्त सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, तू येऊन फक्त भेटत जा. माझी ही कविता, सॉरी, पु ल देशपांडेंची ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. Thank you.